पर्सेंट होतं, 24-25ला 4.9 होतं आणि ज्या वेळेला आपण रिवाईज एस्टिमेट केलं त्यात 4.8 दाखवलं आहे आणि आजच्या ह्याच्यामध्ये ते 4.4 आहे. म्हणजे जो डेफिसिट होणार होता तो अत्यंत कमी केलेला आहे, हे सर्वात मोठं आहे. आणि सर्वात लोकांनी जी आज सभागृहामध्ये सर्वच पक्षाच्या लोकांनी बेंच वाजवले, टाळ्या वाजवल्या की 12 लाखपर्यंत इन्कम ज्यांचं आहे, नोकरीदारांना जे इन्कम आहे त्या 12 लाखापर्यंत कुठलंही इन्कम टॅक्स आकारलं जाणार नाही, ही सर्वात मोठी गोष्ट होती. याच्यामध्ये प्रामुख्याने दुसरं आणखीन सांगितलं आहे की परवाच्या आमचा जो अहवाल आला त्या अहवालाच्या अनुषंगाने दक्षिणेतील राज्यांकडे मेडिकलच्यासाठी डॉक्टर्स वगैरे जे आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट्स आहेत, ते जवळजवळ 49 आणि 51%पर्यंत आहे. आणि आता त्यांनी त्या ज्या सीट्स आहेत या 10,000ने वाढवल्या आहेत. त्यामुळे मुंबईच्या लोकसंख्येच्या माध्यमातनं आज आम्हाला जर डॉक्टरचं बनायचं असेल तर त्या सीटचा जास्तीत जास्त फायदा मुंबईला डॉक्टर्स, MBBS आणि पोस्ट ग्रॅज्युएटेड डॉक्टर जे आहेत त्यांच्यामध्ये तो वाढवला जाईल प्रामुख्याने. त्यानंतर उड्डाणच्या स्कीमच्या बाबतीमध्ये त्याने दाखवलेलं आहे की मी नेहमी म्हणत असतो की मुंबईला जवळजवळ 380 उड्डाणं होतात रोजची, आणि कारण का आमच्याकडे दीडच तसं रनवे आहे, एक पूर्ण रनवे आहे, एक अर्धा रनवे आहे, आणि त्यामुळे तिथली झोपडपट्टी काढून बाजूला एक दुसरा रनवे केला, 2 रनवे केलं तर दिल्लीच्यासारखं दिल्लीला 4 रनवे आहेत आणि जवळजवळ 1980 उड्डाणं ह्या इथून दिल्लीमध्ये होतात आणि आमच्या इथे त्याच्या 1/3 अशी काही होतात. तर त्यामुळे ते 120 याच्यामध्ये नवीन डेस्टिनेशन वाढवण्यात आलेले आहे. त्या 120 डेस्टिनेशनमध्ये महाराष्ट्राचे डेस्टिनेशन आहे तिथपर्यंत जाणं आणि मुंबईचा दुसरा रूट देखील चालू करणं ह्या प्रामुख्याने महत्त्वाचं आहे. त्यानंतर IITच्या बाबतीमध्ये माझ्या इथे तुम्हाला माहिती आहे IIT आहे माझ्या इथे पवईला, त्याच्यामध्ये जर स्ट्रेंथनिंग करायचं असेल तर ते देखील आपल्याला करता येऊ शकतो. मेरीटाईम बोर्डाच्या बाबतीमध्ये म्हणजे ज्याला समुद्रकिनारा जास्त आहे त्या माध्यमातून समुद्रकिनाऱ्याच्या बाबतीमध्ये 25,000 कोटीचं त्यांनी वाढ करून दिले बंदरांच्या विकासाच्या माध्यमातून. तर 720 किलोमीटरचा किनारा जर आम्हाला मिळाला आहे तर कोकणच्या साईडला पर्यटनाला देखील त्यांनी पर्यायाने सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त आम्ही प्राधान्य देऊ. तर त्या माध्यमातून त्याचा मेरीटाईम बोर्डाच्या माध्यमातून किंवा पर्यटनाच्या माध्यमातून ही बंदरांचा विकास देखील आपल्याला जास्त पद्धतीने करता येईल. कॅन्सर पेशंटसाठी सर्वात मोठी गोष्ट केलेली आहे की जवळजवळ 30 एक औषधं आहेत त्यांच्यावरती ड्युटीज लागणार नाही आहे आणि त्यामुळे कॅन्सर पेशंट आणि कॅन्सर हा झपाट्याने वाढतो आहे, त्यामुळे हॉस्पिटल्सचं देखील हॉस्पिटलाइज करणं किंवा हॉस्पिटल वाढवणं कॅन्सरची हे देखील त्याच्यामध्ये त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. फिशिंगला देखील फायदा होणार आहे. फिशिंगमध्ये त्यांनी जास्तीत जास्त हे केलं आहे की फिशिंग जास्तीत जास्त समुद्रात खोलपर्यंत जाऊन फिशिंगला प्राधान्य त्यांनी याच्यामध्ये दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्वांकष आज सर्व क्षेत्रातल्या, म्हणजे एज्युकेशनच्या बाबतीमध्ये क्षेत्रामधल्या असेल, पर्यटनाच्या क्षेत्रामधल्या असेल, फिशिंगच्या क्षेत्रामध्ये असेल, फार्मरच्या बाबतीमध्ये 100 सिटीजमध्ये किंवा म्हणजे गावांमध्ये त्यांना जसं आपण 100 सिटीज हे करतोय त्या पद्धतीने क्रॉपचं इन्करेज करायचं अशा पद्धतीने देखील ह्याच्या वाच्यता याच्यामध्ये केलेली आहे. त्यामुळे सर्वंकष आजचा जो बजेट आहे हा सर्वंकष झालेला आहे आणि त्या माध्यमातून जर देशाची प्रगती झाली तर डेफिशिएट जे आहे ते फिस्कल डेफिसिट हे 4.4 किंवा त्याच्यापेक्षा कमी होऊ शकतं आणि त्यांनी देशाचा ग्रोथ होऊ शकतो.
नाही, पण खास करून जर बघितलं तर महाराष्ट्रासाठी वाढवण बंदर आहे, वेगवेगळ्या आधारभूत संस्थांवर आहे, याचा खरंच फायदा होणार आहे का?
नक्कीच होणार. आणि तुम्हाला माहिती आहे, मी पहिल्याने ज्या वेळेला इथे आलो तर केंद्राच्या माध्यमातून राज्याला काय फायदा होऊ शकतं, म्हणजे रेल्वेच्या बाबतीमध्ये देखील मी तो विषय काढलेला आहे, तुमच्या बंदरांच्या बाबतीमध्ये तो विषय मी काढलेला आहे, एअरपोर्टच्या बाबतीमध्ये विषय काढलेला आहे. त्यामुळे या सर्वांना त्याच्यामधून प्राधान्य मिळू शकतं.
आणखी एक प्रश्न आहे, विरोधक असं म्हणतात की लोकांना मूर्ख बनवण्याचं काम केलं.
बिहारला दिलं, महाराष्ट्राला काय दिलं नाही.
तेच पार्शल बजेट आहे.
बिहारला दिलं, महाराष्ट्राला नाही.
हा, एवढ्या राज्यांमधून बिहारला दिलेलं त्यांनी एक दिलेलं आहे, पण याच्यामधून जे हेड आहेत त्या हेड ओपन झाल्यानंतर महाराष्ट्राला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे.
Yes.
Zee 24 Taas.